नमस्कार.
नमस्कार.
तर या ठिकाणी तुमचं कला केंद्र सुरू होतंय, याला गावातून विरोध आहे. आज ग्रामसभा झाली, तुम्ही उपस्थित होतात. हे कला केंद्र बंद करायचा ठराव झालाय, तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं हेच आहे, हे गाववाल्यांनी आता म्हणजे दोन वीस महिने झाले की गाववाल्यांनी आम्हाला पहिला ठराव दिलेला आहे आणि वीस महिन्याखाली आम्ही ही जी जागा आहे ह्या जागे मालकाकडून आम्ही पंचवीस वर्षाचा भाडे करारनामा रजिस्टर केलता की बाबा आम्हाला जर गाववाल्यांनी जर ठराव दिला तर आम्ही ही जागा खरेदी करू, नाहीतर आम्हाला ह्या डोंगराचं काय करायचं, ह्या डोंगरामध्ये काय पिकणार आहे तुम्ही सांगा मला. ही काय कसायची जमीन आहे का, इथं काय शेती उगवणार आहे, इथं काय उगवणार आहे, हे सगळं माळ माळरान आहे. मग त्या त्याप्रमाणे ते काय म्हणले आम्हाला जर गावचा ठराव जर आम्हाला जर भेटला तर आम्ही ही जागा तुमची खरेदी करू, म्हणून ह्याच्या ह्याच्या तत्वावर आम्ही भाडे करारनामा केला. त्याच्यानंतर आम्ही सभेमध्ये की ठरावाचा आम्ही अर्ज दिला की बाबा हे ठराव समज मान्य करा आमचा, त्याच्याशिवाय आम्ही कला केंद्र सुरू करू शकत नाही. मग त्यांनी ठराव दिल्याच्या नंतर आम्ही ही जागा खरेदी केली. हे ह्या जागे मालकाला माहिती आणि इथल्या ग्रामपंचायतमध्ये सगळ्याला माहिती. मग आता वीस महिने झाले की आम्ही पहिलं भाडे करारनामा केला, नंतर येणे केला, नंतर आम्ही टाउन प्लॅनची परमिशन घेतली आणि त्याच्यानंतर आता आम्ही बांधकाम कमीत कमी सहा महिने झालं आमचं बांधकाम चालू आहे. का म्हणजे आता पाण्यामुळे आम्ही पाणी विकत घेतोय, पाण्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय म्हणून आम्ही सहा महिने झालं आताशी आमचं एवढं बांधकाम झालेलं आहे. आता वीस महिन्यानंतर आता लोक गावचे म्हणतायत की बाबा काय आमच्या विरोधात आहेत गावचे लोक, की काय म्हणतात की ठराव हा कॅन्सल झाला पाहिजे. जर आम्ही पहिला ठराव यांनी आम्हाला दिला नसता तर आम्ही ही जागा घेतली नसती, नाही तर कला केंद्र आम्ही बांधकाम काम सुरू पण नसतं केलं. मग आता हे गाववाल्यांनीच समजून घ्यायला पाहिजे आम्हाला की आम्ही इथं जागा घेतली, कला केंद्र बांधाय बांधायला लागलो कशासाठी, गाववाल्यांनी आम्हाला ठराव दिलाय म्हणून. आम्ही पुढच्या परमिशन एवढ्या घेतल्यात की आता तिथं आम्हाला काय म्हणून लागत नाही परमिशन घेण्यासाठी. आम्ही काय काय केलंय परमिशन घेण्यासाठी, आमचं अख्खं आयुष्य घातलंय आम्ही कला केंद्रामध्ये.
तुमचं नाव काय संपूर्ण?
रेखा धनराज मुसळे.
तुम्ही कुठं काम करता?
मी आता घरी आहे, पण आतापर्यंत वीस चाळीस तीस वर्ष झाले की मी कला केंद्रामध्येच काम करते. मग जे ज्याच्याकडे कला केंद्र आहेत बाबा ते काय व्यवसायामध्ये नाही, त्यांनी एक व्यवसाय म्हणून त्यांचा धंदा म्हणून त्यांनी काय केलं कला केंद्र उभा केलेले आहेत. आणि काय कला केंद्र आमचं जे व्यवसाय आहे, काही कला केंद्र आमच्या बायकांनी पण केलेले आहेत समज. मग आता तिच्यामधली मी पण एक आहे ना, मी एक गरीब बाई आहे म्हणून हे मला की एक थिएटर मधले आहे बाबा, एक नाचणारी आहे म्हणून हे लोक मला कला केंद्र चालू करू देणार. हेच जर कुणी मंत्री खासदार आमदार ह्यांनी जर कुणी केला असता तर मग ह्यांनी कला केंद्र सुरू करू दिला असता, का की ह्यांना पाठिंबा सम समजा असतो. मग मी एक गरीब महिला आहे तर माझ्या पाठीमागे आता उभा राहायला कोणी नाहीये. मग हे गाववाल्याने आम्हाला पहिलाच ठराव द्यायचा नव्हता. जर विरोधात जायचं होतं तर वीस वीस महिने झालं हा ठराव घेतलेला ना, आम्ही हे सगळ्या प्रोसिजर घेतल्यात, आम्ही हे सगळ्या परवानगी घेतल्यात. त्यावेळेस गाववाल्याला माहित होतं, त्यांनी त्यावेळेसच ग्रामपंचायतमध्ये अर्ज द्यायचा होता की बाबा इथं कला केंद्र चालू आहे, हे कला केंद्र तुम्ही का काम बंद करा म्हणून. आम्ही त्यावेळेसच काम केलं नसतं किंवा आम्ही भाडे करारनामा त्यावेळेस केला तर आम्ही त्यावेळेस रद्द केला असता. मग आता गाववाल्यांनी किंवा ग्रामपंचायतनी आमची सगळी नुकसान भरपाई द्यावं, नाही तर आम्हाला कला केंद्र सुरू करू द्यावं.
ग्रामपंचायतीने तुम्हाला दाखला दिलेला आहे, परंतु गावाचं म्हणणं आहे की आम्हाला न विचारता हा परस्पर दाखला दिलेला आहे.
हो. आता कसं असतंय ग्रामपंचायत मध्ये की अख्खं गावच ग्रामपंचायत मध्ये कधी ग्राम सभा जेव्हा चालू असते त्यावेळेस अख्खं गाव कधी येत नाही. आता ठराव कॅन्सल करायचं म्हणून हे जे मुंबई पुण्याला बिण्याला जे लोक गेलेले ते तिथं आता आलेले आहेत. हे काय स्थानिक गावामध्ये हे लोक राहत नाहीत. हे फक्त काय कला केंद्र बंद करायचं म्हणून हे लोक आलेले आहेत इथं. पण जिथं हे लोक राहते समज आता ज्यांनी आम्हाला ठराव दिलेला आहे ते स्थानिक लोक गावमध्ये राहतात, त्या लोकांनी आम्हाला ठराव दिलेला आहे. मग एकतर ज्यांनी आम्हाला ठराव दिलाय त्यांनी सगळ्यांनी आणि ग्रामपंचायतनी आमची भरपाई सगळी करून द्यावी, ही सरकारला माझी विनंती आहे.
तुम्ही कुणाला भेटला होता ठराव मागण्यासाठी अगोदर?
सर, याच्यामध्ये ज्यावेळेस ही सुरुवातीला जागा घेतली, जागा घेण्यासाठी याचे जे मूळ मालक आहेत सोपान बिलकर सर आहेत ते, तर त्यांच्याशी त्यांची एकदम म्हणजे कर्ज वगैरे याच्यामुळे ते अडचणीत होते, तर त्यांनी रिक्वेस्ट केली. आम्ही पण आमचा प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला होता. हा सगळा प्रस्ताव मांडल्याच्या नंतर ते आम्हाला ग्रामपंचायतसाठी आम्ही अर्ज दिला, रितसर आम्ही अर्ज दिला, आमचा भाडेकरारनामा दाखल केला. त्याच्यानुसार आम्हाला संपूर्ण कोरम पूर्ण करून आम्हाला ग्रामपंचायतने ठराव दिलेला आहे. आणि आज रोजी जो काही ठराव घेण्यात आला, आजची जर सर परिस्थिती तुम्ही पाहिली तर आम्हाला एकही प्रश्न विचारण्यात आला नाही किंवा हे फक्त एकतर्फीच चालले की काय, एक प्रश्न किंवा एक बाजू आमची म ऐकून घेण्याची त्यांनी गरज होती असं आम्हाला वाटते.
ग्रामसभेचं निमंत्रण होतं तुम्हाला?
हो, होतं
मग त्या तुम्ही अं, तिथं का बोलला नाही स्वतः, का आम्हाला पण बोलण्याची?
सर. जर आता तुम्ही प प परिस्थिती पाहिली, फक्त त्यांनी फक्त गावचे सदस्य, आम्ही पण आज जर काही जागा घेतली म्हणजे आम्ही ह्या गावचे सदस्य आहेच ना, आम्ही पण ह्या गावचे नागरिक आहे. जसा त्यांना अधिकार आहे तसा आम्हाला पण अधिकार आहे. तर ह्या गोष्टी करताना त्यांनी एक एकदा तरी प्रश्न विचारायचा होता किंवा सचिव आहेत ज्यांनी हे सगळं जे काही आजची जी ग्रामसभेची जी रूपरेषा मांडली त्यांनी त्यांचं काम होतं किंवा तुमचं याच्यावरती मत काय आहे. आम्हाला जर तिथं म्हणजे आलोय बसलोय तर आमच्या काही एवढ्या सगळ्या लोकांशी काही ओळखी नाही. आम्ही फक्त व्यवसायानिमित्त जरी आलो तरी आमच्या काही एवढ्या लोकांशी काही परिचय नाही. त्याच्यामुळं ह्या ज्या अडचणी आहेत आम्ही प्रत्येक गोष्टीला मध्येच उठून बोलू शकत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळं आम्ही तिथं विचारलं काहीच बोलणं न झाल्यामुळं आम्हाला आत्ता तुम्हाला ही बाजू मांडावी लागते.
तुमचं नाव काय आहे?
मी वैभव फुलसुंदर, मी यांच्या वतीने हे पूर्ण काम सगळं जे आहे जागा घेण्यापासून ते आत्ता हे पूर्ण परवानग्या वगैरे हे सगळं मी स्वतः पाहतोय.
तुमचा तुम्ही पार्टनर आहात का कसं?
नाही सर, मी फक्त काम पाहतोय.
अशी चर्चा आहे तुम्ही पार्टनर आहेत म्हणून.
नाही नाही सर, याच्यामध्ये पार्टनर आता ज्यांचा, आता मी यांची परिस्थिती पाहिली, एक बारकाईने अभ्यास केला तर त्यांना जर एक रात्र रात्रभर नाचून जर त्या हजार हजार रुपये मिळतात, रात्रभर नाचकाम करून त्यांना हजार रुपये मिळतात, अशा परिस्थितीत त्यांनी एक ना एक रुपया साठवून जी त्यांची जमापुंजी आहे आजपर्यंतची ती या ठिकाणी त्यांनी लावली. आणि हे सांगण्यात म्हणजे अक्षरशः वाईट वाटतं का हे जे काही ग्रामस्थांनी जो काही निर्णय घेतला हा चुकीचा आहे.
तुमचं कला केंद्र उभं करण्यासाठी तुम्हाला किती खर्च आलाय आणि तुम्ही म्हणताय की तुम्हाला खर्चाची भरपाई हवी गावकऱ्यांकडनं, परंतु गावकरी देण्यास मनाई करतात, यावर तुमचं काय मत आहे?
मॅडम, या ह्या गोष्टीवरती आत्ता जो काही खर्च आता आपण पाहतो, सर्रास जे काही व्यवहार, इथं जागेचे रेट काय आहेत, एखादी जागा भाडे करारावरती घेऊन त्यानंतर ती स्वतः खरेदी करणं, ती खरेदी केल्याच्या नंतर त्याच्या सरकारी मोजणी करणं, त्याच्या योग्य त्या परवानग्या सगळ्या घेणं, त्याच्यानंतर जागेचं बांधकाम परवानगी घेणं, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन सांस्कृतिक विभागाचा परवाना मिळवणं, इथपर्यंतची ही सगळे कामांसाठी आता असा एक ठोक आकडा असं कोणीच सांगू शकत नाही.
किती आला तरी अंदाजे?
सर, आत्ता सुद्धा तुम्ही काम पाहताय, अजून काम तसंच बांधकाम अर्धवट आहे, याच्या पलीकडचं सुद्धा अजून लागणारा खर्च किती होईल हे कोणीच सांगू शकत नाही. नुसतं साधारण उदाहरण घ्या सर, इथं एक बोर घेतलाय, पाणी सुद्धा नाही इथं. आम्हाला रोज कमीत कमी चार ते पाच टँकर विकत घ्यायला लागतात आणि त्याच्यावरती हे बांधकाम चालू आहे. एका टँकरसाठी आम्हाला कमीत कमी चार ते साडेचार हजार रुपये मोजायला लागतात.
तुम्ही रडत आहात, काय सांगाल?
आता एवढं सगळं मी करून बी जर ग्रामसभा म्हणते की बाबा हे ठराव रद्द करायचं, तर याच्याशिवाय आता मला मरण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नाहीये. आता आम्ही सगळे आयुष्याची सगळी आमची जमापुजी सगळे आम्ही याच्यामध्ये घातली. माझं सगळं आयुष्य थिएटरमध्ये कला केंद्रामध्ये गेलंय.
पण सर असं आम्ही कोणालाच धोक्यात ठेवलेलं नाही. आम्ही सगळ्याला सांगितलं आम्ही इथं कला केंद्र करणार इथं, परत पण त्यांची परवानगी पण घेतली, जागा मालकाला पण माहिती, जागा मालकाला पण आम्ही धोक्यात ठेवलं नाही. आधी आम्ही रजिस्ट्री पण केलेली नाही, भाडे करारनामा केला आणि त्यांना एवढं पण सांगितलं भाडे करारनामा करायला लागलो पण ज्यावेळेस आम्हाला जर गावची एनओसी भेटन तर आम्ही तुमची जागा घेणार हे पण सांगितलेलं. मग आम्हाला ह्या डोंगराचं करायचं काय होतं, एवढा डोंगर घेऊन आम्ही काही ते येऊन राहणार नव्हतो किंवा काही नव्हतो. त्यांनी म्हणल्यामुळेच आम्ही हे सगळं केलं ना, एवढे पैसे घातले. त्यांनी जर आम्हाला नाही म्हणले असते तर आम्ही हे काहीच केलं नसतं ना.
तुम्ही भेटले कुणाला होते परवानगीसाठी? सरपंचांना भेटला होतात का मुसळे?
नाही नाही, हे परवानगीसाठीचं पूर्ण माझ्याकडे त्यांनी अर्ज दिला होता आणि ग्रामपंचायतमध्ये मी अर्ज सबमिट केला होता.
कुणाला दिला अर्ज?
ग्रामपंचायतमध्ये तिथं जे क्लर्क असतात त्यांच्याकडे दिला होता, आमचा असा असा मुद्दा आहे.
मग पुढं काय झालं?
त्याच्यानंतर त्यांची जी ग्रामसभा झाली, ग्रामसभेत हा ठराव देण्यात आला आम्हाला.
काय ठराव दिला?
सदरचं का सांस्कृतिक कला केंद्र चालू करण्यास आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही आणि त्याच्यासाठीच्या ज्या काही अटी शर्ती आहेत ते त्यांनी ठरवून दिलेल्या आहेत. त्यामध्ये त्या अटी शर्तीचं पालन करूनच आपण करतोय आणि त्याच्यानंतर सुद्धा आत्ता मध्यंतरी
नाही, हा ठीक आहे, आता मुद्दे बोलू. किती दिवसात?
पूर्वी हा ठराव दिला होता तुम्हाला?
सर, हा जा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला.
बर, बरेच दिवस झाले.
हो.
आणि कुणी दिला, सही कोणाची होती त्यावर?
आत्ता विद्यमान सरपंच आणि त्यावेळेचे ग्रामसेवक मॅडम होत्या.
तर ते सरपंच ज्या म्हणतात की मी काय ठराव दिलेला नाहीये, ते पाठीमागे ते बोलले मीडिया समोर.
नाही, आता त्याविषयी तर म्हणजे सांगायचं जर म्हटलं तर त्या त्यांना पण माहिती आहे, पण गावचा जो रोष किंवा जे काय म्हणजे इतर बाहेरची जी लोकं आहेत त्यांनी सगळ्यात जास्त हा गोंधळ उडवल्यामुळं आणि सगळ्यात जास्त म्हणजे इथलं स्थानिक लोकांपेक्षा सगळ्यात जास्त अर्ज किंवा जास्त प्रमाणात चर्चा ही जास्त पारनेर तालुक्यातून झाली आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या.
तुम्ही दोघे पण अं, एक महिला आहात, कलाकार आहात. अं, राज्यामध्ये कलेला खूप महत्त्व दिलं जात आहे. तुम्ही सांगितलं का ऐंशीपेक्षा जास्त कला केंद्र आहेत. तर अशा वेळेस तुम्ही अं, राज्य सरकारचा जो सांस्कृतिक विभाग आहे किंवा हे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत भेटणार आहात का तुमच्या न्यायासाठी, आणि कायदेशीर काय हे करणार?
कायदेशीर भेटणार आहेत ना.
शिवसेनेने विरोध केलाय तुमच्या या कला केंद्राला,
आता त्यांनी कशासाठी विरोध केलाय, काय केलंय, आम्ही करतोय आमच्या पोटासाठी, त्यांनी केलंय राजकारण आमचं. आता ह्याच्यामध्ये राजकारण राजकारणाचा आणि कला केंद्राचा लांबपर्यंत काही संबंध नाही. आम्ही एक आमचं पोट भरण्यासाठी हे चालू केलं, तर पण आता कोण असेल शिवसेनावाले, कोण कुठले असेल आपल्याला काही हे माहित नाही, पण त्यांनी फक्त एक राजकारण केलं. त्यांनी आम्हाला उलट पाठिंबा द्यायला पाहिजे की बाबा एक ही कला केंद्रामधली बाई आहे किंवा तिला आपण साथ दिलं पाहिजे की कोणती तरी एक गरीब महिला वरती येते बाबा, तिनं सर एवढं सगळं केलं, हिचं घरदार शेती एकूण जर हे केलंय, त्यांनी आम्हाला उलट पाठिंबा द्यायला पाहिजे. पण त्यांनी आमच्या विरोधामध्ये त्यांनी कट कारस्थान काय रचून त्यांनी हे बंद केले.
म्हणजे अं, राजकीय पक्षवाल्यांनी.
राजकीय पक्षीवाल्यांनी तर काय कशासाठी राजकारण केलंय आम्हाला तेच काय माहिती नाही.
तुम्ही त्यांना कधी भेटलात का?
नाही, कधीच नाही भेटले.
कोणत्याच राजकीय लोकांना भेटला?
नाही नाही, कुठल्याच राजकीय लोकांना नाही.
आम्हाला ओळखच नाही.
हे हे सगळं म्हणजे आम्ही स्वतः, आम्ही मी स्वतः कलाकार आहे, मी स्वतः हे नाचून माझं सगळं हे साम्राज्य मी उभा करायला लागले. आमचं ह्याच्यामध्ये कोणच राजकीय नाही ना काही नाही. आणि कसं आहे आता कोण राजकीय असन, कोण काय असन, कोण म्हणते आम्हाला पार्टनर घ्या, कोण म्हणते आम्हाला हिच्यामध्ये हिस्से हिस्सेकारी करा. आम्ही आता समज कोणाला जर आम्ही पार्टनर जर घेतलं तर ते शेवट म्हणजे आम्हाला हेच करणार आहे. आम्ही कशासाठी करायला, आमच्या पोटा पाण्यासाठी करायला.
तुमच्यापर्यंत असे काय लोक आलेत का आम्हाला पार्टनर घ्या, आणि ते गावकरी आहेत का काही?
नाही, गावकरी म्हणजे गावकऱ्याला आता कोण काय सांगितलंय, आता कोणतरी असेल बाबा त्यांनी गावकऱ्याला सांगितलं असेल की आम्हाला पार्टनर जर घेतलं तर आम्हाला तुमचं कला केंद्र इथं चालू करून देऊ, त्याच्यासाठी पण ते विरोधात गेले असते, हे काय आम्हाला माहित नाही. पण जर वीस आम्हाला कोणी म्हणजे अशी ऑफर दिली नाही, पण एक असं उडत उडत आलं बाबा कानावर की नाही का हे म्हणते पार्टनर घ्या, आम्हाला कुणाचं नाव कळलं नाही किंवा काही नाही की आम्हाला जर पार्टनर जर घेतलं तर आम्ही तुमचं कला केंद्र चालू करून देऊ, नाही जर आम्हाला पार्टनर घेतलं तर आम्ही तुमचं कला केंद्र चालू करून देणार नाही.
तुम्हाला कुणी ऑफर दिली का पार्टनर करा मला म्हणून?
मग हे असं आम्हाला कुणाचं नाव काय आणखी पुढे आलं नाही.
मोगम आरोप करता का?
हा, मोगू मोगूमच ते आमच्यावर आरोप करतात.
कोण करते मग?
हेच गाववाले झाले, हे झाले. आता आम्हाला कुणाचं नाव घ्यायचं नाही आणि आम्ही कुणाचं नाव सांगू शकत नाही. आता आमचं नाही नाव घेता कला केंद्र बंद केले. जर आम्ही जर कुणाचं नाव घेतलं तर आमचा रात्रीचा मर्डर करून टाकते हे लोक. आम्ही कुणाचं कशासाठी नाव घ्यावं?
तर ही शिवजन्मभूमी आहे म्हणून शिवजन्मभूमीमध्ये इथं कला केंद्र नको असं लोक म्हणतात.
सर, मला एक प्रश्न आहे. शिवभूमी ही खरी गोष्ट आहे. त्यांना जर पार्टनर घेतलं तर आमचं कला केंद्र चालू करणार. त्यांना जर आम्ही समोर बारला जागा दिली तर त्यांनी आम्हाला गावातले लोक काय म्हणतात त्यांनी की ज्यांनी आम्हाला म्हणायला लागलेत बाबा असं लोकांपाशी, तर आम्ही तुम्हाला कोणचं आरड येऊन देणार नाही, कोणची मीडियापर्यंत तुमची बातमी येऊन देणार नाही, काही नाही, फक्त आम्हाला बारला जागा द्या, आम्हाला कुठं तुम्ही पार्टनर घ्या. म्हणजे हे घेतल्यानंतर म्हणजे आमचं कला केंद्र चालू होणार. आम्ही एक गोर गरीब आहे तर आमची सगळी जिंदगी ह्याच्यामध्ये चालली, तर म्हणजे गोर महिलाला अधिकार नाही का असं कला केंद्र स्वतः टाकायचा? म्हणजे म्हातारपणापर्यंत आम्ही दुसऱ्याचाच नोकर राहायचं, दुसऱ्याचीच राहायचं का? चार लोक आमच्यापाशी पण राहणार ना. म्हणजे ह्यांच्यापाशी पैसा झाला, हे मोठ्या लोकांपाशी जातात, ह्यांचे वशिले बिशिले आहेत म्हणून हे सगळं काय करणार. म्हणजे आमचे वशिले नाही तर आम्हाला कोणाची ओळख नाही, ह्या राजकारणातलं आम्हाला काहीही माहीत नाही आणि आम्हाला ह्याच्यात पडायचं पण नाही. म्हणजे त्याच्यामुळे आमचं कला केंद्र होऊन द्यायचं नाही.
कोण म्हणतंय असं बार इथं टाकून द्या?
हे सगळं त्यांची चर्चा चालू आहे सगळी की त्यांना फक्त सांगा लेडीजला, त्या दोन लेडीज बाहेरून येऊन शिन इथं कला केंद्र टाकायला तर तुम्ही फक्त असं त्यांच्या समोर सांगा तुम्ही.
नाही कोण नक्की म्हणतंय?
म्हणजे आम्ही डायरेक्ट नाव सांगितलं ना तिने तुम्हाला, आता आम्ही डायरेक्ट नाव नाही घेऊ शकत. सगळं गाव एकीकडे ते म्हणणं आहे ना, दहा गेले चरायला आणि एक गेलं मरायला, तसं काम आहे. सगळं गाव एकीकडे आणि आम्ही दोन तीन जण एकीकडे पडलो ना. आम्ही नाही काही बोलू शकत, डायरेक्ट नाव बी नाही कोणाचं घेऊ शकत, पण एवढं सांगू शकतो की आम्हाला ह्या राजकारणातलं काही माहिती नाही आणि आमची कोणताही आम्ही गेलेलो नाही कोणाकडे की आमची ही मदत करा किंवा काय करा. जे आम्हाला माहिती आहे की ह्या कलेला काय लागते, कला केंद्राला काय लागते, तेच आम्ही आतापर्यंत केलेलं.
शासकीय सर्व नियम पाळून तुम्ही हे सगळं करणार?
सगळे नियम पाळलेत, आमच्याकडे असं काहीच नाही. तुम्ही सांगा, आमच्याकडे जर कोणचा कागदपत्र काही नसतं, हे लोकांनी आम्हाला परवानगी दिली त्याच्यावरच आम्ही सगळ्या परवानग्या घेतल्या. जर आमचं एखादं कोणचं काही नसतं तर आम्हाला कोणी परवानगी दिली असती का? जर ह्या लोकांनी जर आम्हाला एनओसी दिली नसती तर आम्ही एवढा मोठा प्रश्न एवढं केला असतं का? हे केलं नसतं ना, त्यावेळेस सगळं कॅन्सल केलं असतं ना. मग हे लोक आतापर्यंत काय केलं? ह्या गावातल्या लोकांना सगळ्याला माहित होतं कला केंद्र चालू आहे. वीर खंदायला ह्यांचे लोक माहिती, ह्यांना कला केंद्र आहे, पाठीमागं आम्ही वीर खंदली. बोरला इथं ह्यांचे लोक कामाला, ह्यांना माहिती कला केंद्र चालू आहे. इथं जागा साफ करायला ह्यांचे लोक, जेसीबी वाले ह्यांचे, म्हणजे गावात कोणाला माहित नाही की इथं कला केंद्र आहे. म्हणजे कला केंद्राचं बांधकाम चालू झालंय तर आतापर्यंत कुणीही काही म्हणलेलं नाही. ह्या सगळ्या गावातल्या लोकांचे ट्रॅक्टर हितला, जेसीबी हितला, हे वीर खाणणारे हितले, हे सगळ्या लोकांना तर माहिती नाही तर कला केंद्र होईल म्हणून. चोरून ठेवलं नाही आम्ही कोणालाच की चला गडे आम्ही काय हॉटेल टाकायलो, काही तर काय मंगल कार्य टाकायलो, असा काही विषय नाही. सगळ्याला माहिती, सगळे लोक इथं कामाला येणार, सगळे पाण्यावर टँकर सगळं माहिती. टँकर जर आणायचं तर कुठं कला केंद्रावर या पाणी घेऊन, हे असं म्हणतात. आम्ही त्यांना विचारतो त्याला कसं काय माहिती कला केंद्र आहे म्हणून? हो, सगळ्या लहान लेकराला माहिती म्हणतात. फक्त एवढंच आहे की आमचे कुठं वशिले बिशिले नाही, तर जे काय आहे ते आम्ही स्वतः आहे. त्याच्यामुळे हे लोक आमच्यावर तेवढा दबाव टाकायले.
वरती आता हे टावर लाईन तुमच्या या इमारतीच्या बाजूने जाणार आहे, त्याबाबत तुम्हाला आता मनाई केलेली आहे बांधकाम करायला.
सर, यामध्ये पो संपूर्ण जागा आहे एक एक हेक्टर एकोणसत्तर आर, म्हणजे एकशे एकोणसत्तर गुंठे. आणि ती पण रस्त्याची जो रस्ता घेतलेला आहे तो रस्त्याची जागा तो गट वेगळा आहे. हा गट आहे तीनशे चाळीस नंबर. ह्या तीनशे चाळीस गट नंबरमध्ये येण्या जाण्यासाठी तो रस्ता आपण कायमस्वरूपी घेतला आहे, चाळीस फुटी रस्ता. आणि ही जी जागा एकशे एकोणसत्तर गुंठ्यापैकी साठ गुंठे येणे गेलेली, बाकीची एकशे नऊ गुंठे जागा अजून येणे वगैरे केलेली नाही. टॉवरसाठी आपण महापारेषण विभागाला दोन वेळा अर्ज दिलेला आहे का तुम्ही तुमची ज्या साईडने लाईन जाणार आहे त्याची आम्हाला लाईन दाखवून द्या. आमचं बांधकाम जर येत असेल कदाचित जर आज तुमच्या टॉवर लाईनच्या खाली, तर आम्ही ते शिफ्ट करू. आमची सहकार्याचीच भूमिका आहे. आता तसं आमच्याकडे लेखी पत्र पण आहे, आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला, त्याची पोचसुद्धा आहे.
बरं, मग आता त्यांनी तर काम बंद करायला सांगितलं ना तुम्हाला?
सर, काम बंद करायला सांगितले, पण आता त्यांचंच म्हणणं काय येतं का आम्हाला मग लाईन जर काय दाखवायला तीन महिने झाले त्यांना अर्ज देऊन, तीन महिने झाल्याच्या नंतर सुद्धा जर मला लाईन दाखवायला कोणी अधिकारी येत नसेल आणि असंही तहसीलदार साहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून आपण काम बंदच ठेवलेले आहे.
बरं. आता हे जो कला केंद्र आहे कुणाला मिळतं याचं लायसन्स सांगा ना.
आता आम्हाला तर माहिती आहे बा, आम्ही क्वालिटीचे आहेत, आम्हालाच मिळतं एवढं आम्हाला माहिती आहे. आता बाकी आणखी कुणाला मिळत असेल तर नाही माहिती.
बर, मग आता ही जे म- म- मालकीन तुम्हीच आहेत का एकट्या या गटाच्या?
हो, दोघी बहिणीत आम्ही.
बर, पण सात बारा मध्ये अजून एका व्यक्तीचं नाव आहे गोविंदराव म्हणून, ते कोण आहेत?
त्यांची ती जागा घेतलेली ना, तर ती हिना भाडे करारनामावर घेतलेली आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला,
भाडेकरनामा त्यांच्या नावाने आहे आणि खरेदी खताच्या वेळेस पैशाची कमतरता असल्यामुळं त्यांना फक्त खरेदीसाठी बरोबर घेतलेले.
हा
कोण आहेत ते?
ते नांदेडचे पाहुणे आहेत त्यांचे.
तुमचे नातेवाईक आहेत का ते?
हम्म.
अजून काय सांगणं आहे तुमचं?
आमचं एवढंच सांगणे, आमची एवढीच विनंती आहे सरकारला पण आणि हे जे लोक आहेत गावले नाही का ग्रामस्थ, एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांनी समज आतापर्यंत आज दोन वर्ष झालं इथं काम चालू आहे किंवा सगळ्याला माहिती आहे जागा घेतलेली, तर आतापर्यंत कोणी आलं नाही. समज यांना जर यायचं होतं, यांना ग्रामपंचायतमध्ये अर्ज द्यायचा होता, यांना काम बंद करायचं होतं, तर यांनी दोन दोन वर्षाखाली म्हणजे आता वीस महिने झाले, वीस महिन्याखाली हे सगळ्या लोकांना माहित होतं, यांनी त्यावेळेस जर आमचं काम बंद केलं असतं तर आमचं एवढं नुकसान झालं नसतं.
ज्या टायमाला आम्हाला ठराव दिलता त्या टायमाला हे मुंबईचे आणि पुण्याचे लोक नव्हते. आता मुद्दाम हे काम बंद करण्यासाठी यांनी त्यांना तिथून जाऊन आणून आमचं काम बंद केलं. म्हणजे ठराव परतीला त्यांनी त्या आम्हाला ज्या वेळेस ठराव द्यायचा होता त्यांना त्यावेळेस हे नव्हते. आता मुद्दाम म्हणून त्यांनी मुंबईहून आणि पुण्याहून गाड्या भरून लोक आणले. तर.
कितीला काम दिलं हे बांधकाम कुणाला दिलंय बांधकाम?
बांधकाम आपण ही ईश्वर कन्स्ट्रक्शनवाल्यांना दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये फक्त बांधकामाचा पार्ट त्यांच्याकडे आहे. त्याच्यानंतरचं आपलं इंटेरियर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. हे टोटल सगळं अकरा हजार स्क्वेअर फूट बांधकाम आहे.